गौरव मोरे सध्या भरपूर चर्चेमध्ये असलेलं नाव आहे. चांगला अभिनय तो करतोच तो नक्की, आणि आपल्याला आता वेगवेगळ्या वेबसिरीजमध्ये दिसतोय, चित्रपटामध्ये दिसतोय, तर अतिशय चांगलं असं नाव सध्या प्रसिद्धीस येत आहे. आता आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमध्ये तो होता, तेव्हापासून भरपूर नाव त्याचं प्रसिद्ध झालेलं आहे. महाराष्ट्राची हास्य जत्रा सध्या खूप गाजतोय हा शो. sai tamhankar, Prasad okay हे जज आहेत. त्यानंतर जे कलाकार आहेत ते पण खूप चांगले असे कलाकार आहेत. लेखकसुद्धा अतिशय चांगले आहेत, प्रसाद खांडेकर, समीर दादा, प्राजक्ता माळी सुद्धा अँकर आहे. तर अतिशय गाजणारा असा हा शो आहे आणि त्यामधूनच प्रसिद्धी मिळाली ती गौरव मोरेला. परंतु गौरवला खरी ओळख मिळाली ती संजू या चित्रपटात काम करून. संजू या चित्रपटात गौरव मोरेने काम केले होते. जवळपास तीन मिनिटं त्याचा सीन आहे आणि ते तीन मिनिटं आपण नक्कीच म्हणू शकतो की ते तीन मिनिटं गौरव मोरेने गाजवले. अतिशय चांगला असा अभिनय त्या संजू चित्रपटात त्याने केला होता आणि तेव्हापासूनच त्याला खरी प्रसिद्धी मिळाली. आपण जर तो सीन पाहिला असेल तर त्या सीनमध्ये खूप मोठमोठे अभिनेते होते त्याच्यासोबत. गौरवसोबत आपण जर पाहिलं तर खूप मोठे मोठे अभिनेते होते, जसं की परेश रावल हे सुद्धा त्या सीनमध्ये होते. त्यानंतर रणबीर कपूर हा सुद्धा त्या सीनमध्ये होता. तर नक्कीच आता हे यांचं तर अभिनय तुम्हाला सांगायची गरजच नाही आहे नक्की, ना परेश रावलचा सांगायचं गरज आहे ना रणबीर कपूरचे चित्रपट सांगायची गरज आहे. तर अशा मोठ्या कलाकारांसोबत गौरव मोरेने त्या संजू चित्रपटात काम केलं होतं. तर आता प्रश्न पडतो की गौरव मोरेला संजू चित्रपट कसा मिळाला? कारण संजू चित्रपट हा अतिशय मोठं प्रोडक्शन आहे, डायरेक्टर मोठे आहे. त्यानंतर आपण पाहिलं तर कलाकार सुद्धा मोठमोठे कलाकार या चित्रपटामध्ये आहे. विकी कौशल, रणबीर कपूर, परेश रावल, तर खूप मोठे मोठे कलाकार या चित्रपटात होते. आणि इकडे पाहिलं तर गौरव मोरेची सुरुवातच होती, प्रसिद्धी एवढ्या प्रमाणात नव्हती. तर नक्कीच हा प्रश्न पडतो की गौरव मोरेला संजू चित्रपट कसा मिळाला? तर याबाबत याबाबत गौरव मोरेने खुलासा केला होता. त्याने एका मुलाखतीत याबाबत उत्तर दिलं होतं की मला संजू चित्रपट कसा मिळाला. आता गौरव मोरे म्हणाला, मला कळालं की असा एक चित्रपट आहे, आपण ऑडिशन देऊया. मी ऑडिशन दिलं आणि घरी निघून आलो. आता त्यांचा सात दिवसांनी मला कॉल आला की तुम्ही शॉर्टलिस्टेड झाला आहात, तुम्हाला परत ऑडिशन द्यावं लागेल. मनात म्हणलं परत बोलवलं आहे, आता संधी सोडायची नाही. परत ऑडिशन दिलं आणि नंतर मला चार दिवसांनी फोन आला की तुम्ही ऑफिसला या. मी ऑफिसला गेलो. ऑफिस पाहिलं तर राजकुमार इराणी यांचं ऑफिस. मुन्नाभाई एम बी बी एस शाळेत असताना बघितलं आहे आणि आज ऑफिसमध्ये, आज आपण ऑफिसमध्ये आहोत. पुढे गौरव म्हणाला की राजकुमार सरांनी माझं कौतुक केलं. आमची भेट जवळपास पंधरा ते वीस मिनिट आमची भेट होती. त्यांनी माझं कौतुक केलं. मला माहीत नव्हतं परेश रावल सर व तसेच रणवीर सरांसोबत माझे सीन आहेत. नंतर राजकुमार सरांनी ओळख करून दिली. तर अशा प्रकारे गौरवने संपूर्ण किस्सा सांगितला.
संजू चित्रपट अतिशय गाजलेला असा हा चित्रपट आणि त्यामध्ये गौरव मोरे याचे जवळपास तीन ते चार मिनिटाचा सीन अतिशय गाजला तो सीन आणि त्यानंतर गौरव मोरेला अत्यंत जास्त प्रमाणात प्रसिद्धी मिळाली आणि त्याला हातभार, त्याला खारीचा वाटा लागला तो महाराष्ट्राची हास्य जत्रेचा. या शो नंतर त्याला भरपूर प्रसिद्धी मिळाली. आता नक्कीच गौरव मोरेने महाराष्ट्राची हास्य जत्रा हा शो सोडलेला आहे. त्याचा मागचं कारण सुद्धा त्याने स्पष्ट केलेलं आहे. येणारे प्रोजेक्ट्स जर आपण पाहिलं तर गौरव मोरे वेगवेगळ्या वेबसिरीजमध्ये दिसतोय, चित्रपटात दिसतोय, तर भरपूर प्रोजेक्ट असल्यामुळे त्याला तो वेळ मिळत नाही आणि त्यामुळे त्याने ती शो सोडलेला आहे. तर नक्कीच त्याचे आता येणाऱ्या काळामध्ये भरपूर चित्रपट आणि भरपूर वेबसिरीज येणार आहेत. अल्याड पल्याड टू हा चित्रपटसुद्धा लवकरच भेटीला येणार आहे. तर भरपूर असे प्रोजेक्ट त्याच्या मागे आहेच. तर ही माहिती संजू चित्रपट त्याला कसा मिळाला हा किस्सा त्याने सांगितला. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.